जरांगे पाटील यांच्या आदेशाने 42 लोकसभा राखीव सोलापूर मतदारसंघातून आज एकूण 15 उमेदवार आमच्याकडे अर्जाची घेऊन आले. त्यांनी अर्ज मागणी, उमेदवारी मागणी केलेली आहे. या सरकारला ज्या पद्धतीने वाटतंय की फक्त मराठा समाजच एकटा आहे, असं नाही आहे. आज बहुजन समाजातल्या विविध जातीमधल्या आज उमेदवारासाठी मनोजदादा जरांगे यांच्या पक्षाकडून, पार्टीकडून अपक्ष म्हणून एकाशी एक उमेदवारी म्हणून देण्यासाठी आमच्या इथं मुलाखतीला आलेले आहेत. आजचा जो रिस्पॉन्स पाहता राखीव मतदारसंघातला की निश्चित सत्ताधाऱ्याला आणि विरोधी पक्षाला जे एकही आमची सभागृहात बाजू घेत नाहीत, 10% बोगस आरक्षण दिलं, ते बोगस आरक्षण सगळ्या पक्षांनी मान्य केलं, एकाने आमची बाजू घेतली नाही. आमची मागणी काय आहे? 50%च्या आत ओबीसी मधून ही मागणी सगळे पक्ष डावलतात. त्यामुळे आम्ही निर्णय घेतला की एकाच एक उमेदवार आम्ही महाराष्ट्रात देणार आणि सोलापुरातून त्याच तोडीचा उमेदवार देणार. जे दोन्ही आत्ता जे दोघांची जे चर्चा झाली आहे, आणि तय आणि राम सातपुते यांचे, या दोघांनाही घाम फोडणारे उमेदवार आम्ही आज सोलापुरात आमच्या इकडे मुलाखतीला आलेत आणि निश्चित सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये बदल घडवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
माढ्यामध्ये माढ्यासाठी सध्याला काल तुमची माळशिरसमध्ये मिटिंग झाली होती, नेमकं तिथं काय झालं, किती लोकांचे अर्ज आले?
सोलापूरमध्ये माढा लोकसभा मतदारसंघ हा ओपन आहे, तिथं खूप मोठी गर्दी होती आणि तुम्हाला माहिती आहे मराठ्यांचा आवडता विषय राजकारण आहे. 80 लोकांनी काल उमेदवारी मागितली माढ्यामध्ये, त्यामध्ये मान आणि खटावमधून 8 जण होते, करमाळ्यातून 3 जण होते, माढ्यामधून 6 जण होते, माळशिरसमधून 9 जण होते, फलटणमधून 3 होते आणि वेगवेगळ्या इथून वेगवेगळ्या ठिकाणावरून खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला माढ्यामधून सुद्धा खास करून उमेदवारी अर्ज मागवले.
धैर्यशील मोहिते पाटील जर तुम्हाला उमेदवारी मागितली तर तुम्ही त्यांना पाठिंबा?
आताही तुम्ही काँग्रेसचे माजी नगरसेवक आहात आणि आज तुम्ही काँग्रेसचे जे प्रणिती शिंदे आहेत त्यांच्या विरोधात उमेदवारी अर्ज भरण्याचा निश्चय केलेला आहे मराठा समाजाकडून. काय तुमचं म्हणजे असा निर्णय घेतला तुम्ही, कसं काय विचार आले तुमच्या मनात?
गेले 5 वर्ष झालं, ज्यावेळेस मी निवडून आले त्यावेळेस जनतेला मी जे आश्वासन दिले होते की मी जनतेचे तळागाळापासून काम करणार, त्यांच्या ज्या काही समस्या आहेत मी जनतेचे सोडवणार. त्यावेळेस मी तर जनतेचे प्रश्न सोडवत असताना जे सभागृहामध्ये जे आम्हाला निधी भेटत होता, गेले बीजेपीचे सरकार असल्यामुळं निधी देत नव्हते, काय नव्हते, अनेक सभा व्हायची त्या ठिकाणी डावळायला बघायचे आणि जे आमचे गटनेते होते त्या लोकांसोबत भेळ मिक्स होऊन आणि जे काही टक्केवारी आहे ते खायचं काम करायचे आणि आंदोलन करताना आम्हाला पुढे घ्यायचे. मग हे मी अनेक एक वर्ष बघितले.
कोण कोण करत होते
कोण म्हणताना काँग्रेस पक्षाचे कोण आता शहराध्यक्ष झालेत, हा ते करायचे, त्यांच्याशी मिसळून मिसळून राहायचे करायचे.
जतन नरोटे.
मग त्यावेळेस मी काँग्रेस पार्टीला जे शिंदे साहेबाला जे आश्वासन दिलं होतं की आपण असा जो चालू आहे प्रकार, आम्हाला निधी नाही काय नाही या. मग त्यावेळेस शिंदे साहेबांचं काम होतं ना की नगरसेवकांना दोन्ही पार्टीला व्यवस्थित समजून सांगणं करणं, ते आम्हाला समजून घेतले नाहीत काय नाहीत. मग ज्या ठिकाणी माझी जनता त्या ठिकाणी मी, आणि काँग्रेसने उलट मी सभागृहाला कुलूप घातल्यानंतर ना काँग्रेसने मला नोटीस दिली, कशामुळं? का बीजेपीचा सत्ता होता का काँग्रेस
मॅडम, आज आपण उमेदवार
आज
सत्ता होता?
कशासाठी ते सांगा.
आज जे आहे मग तुम्ही पक्षांतर्गत कारवाईला वगैरे घाबरलं नाही का? आज तुम्ही इथे येऊन थांबलाय.
कशाला? मीच पक्षाला राजीनामा देऊन टाकलेला आहे. 5 वर्ष झाले पक्षाला राजीनामा दिलाय, पक्षाने अजून राजीनामा स्वीकारला नाही आहे माझा.
आता तुम्ही प्रणिती शिंदेच्या विरोधात तुम्ही उमेदवारी भरून त्यांच्या विरोधात लढणार,
हे का लोकशाही आहे का? मलाही अधिकार आहे, मी ही महिला एक मागासवर्गीय आहे, मलाही अधिकार आहे चर्मकाराचे. आणि अनेक मी जनतेचे कामं केले गेले 5 वर्षामध्ये, जे आतापर्यंत जे आमदार खासदार करू शकले नाहीत तेवढे मी काम केलेले आहेत. जे मुस्लिम कब्रस्तान जे आपल्या सोलापूर शहरामधलं, त्या शहरामधलं जे मुस्लिम कब्रस्तान जे खासदाराचं काम होतं त्या ठिकाणी
मग प्रणिती शिंदेच्या विरोधात तुम्ही असा प्रचार काय म्हणून काय मुख्य मुद्दे मांडणार तुम्ही प्रचारामध्ये? अगर समजा मराठा समाजाकडून उमेदवारी मिळाली तुम्हाला तर प्रणिती शिंदेच्या विरोधात काय मुख्य मुद्दे मांडणार सोलापूरकरांसमोर?
सोलापूर शहरामध्ये ज्या काही महिलांचे प्रश्न आहेत, जे युवक आहेत म्हणा, जे त्या युवकांचे प्रश्न आतापर्यंत सुटले नाही, ज्या महिला ज्या कचरा वेचायला जायला बघते त्या महिलांच्या जे मी बघते की मी ह्यांच्यासोबत 5 वर्ष काम केले की हे खोटे आश्वासन देऊन सनी जे महिला ज्यावेळेस इलेक्शन यायला बघते त्या ठिकाणी ताई माई अक्का म्हणून त्यांच्यासोबत फिरायचं, ज्या महिला आहेत त्या महिलांना पाठीवर हात टाकायचं फिरायचं, ते कुठं तर थांबलं पाहिजे. युवकांना सुद्धा मी काम देतो हे देतो म्हणून जे खोटे आश्वासन द्यायचे, आतापर्यंत निवडणूक झाल्यानंतर एकाही युवकांना काम दिलेलं नाही आहे. कुठलेही युवक सगळं बेकार असेच पडलेले आहेत. मग जे काय माझे मुद्दे आहेत जे महिलांचे म्हणा, जे सोलापूर शहरांच्या
म्हणजे खोटं म्हणजे गेल्या वेळी खोटे आश्वासन दिले होते का प्रणिती शिंदेने?
खोटे आश्वासन काही लोकांना फक्त ते त्यांच्या जवळच्याच लोकांना द्यायचं करायचं ते काम चालू असं राहायला बघते. आता तुम्ही सध्या बघता की सोलापूर शहरामध्ये जे काय प्रचार चालू आहे, हे काय चालू असल्यावर काही कुठले बाहेरचे लोक एक तर तुम्हाला दिसत का सांगा? दिसत नाही आहे. जे जवळचे आहेत त्याच लोकांचा प्रचार चालू आहे.
परवा प्रणिती शिंदेंना मराठा समाजाने जबरदस्त विरोध केला होता पंढरपुरात, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? त्यांनी एकदम राग संताप व्यक्त केला होता एकदम जोड, हा म्हणजे जोरजोरात, त्याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? ते योग्य होतं का नाही प्रणिती शिंदेचं?
ते ताईचं योग्य नाही आहे, कारण की त्यांनी प्रत्येक त्यांना संयम नाही आहे. त्यांनी प्रत्येक इथं एक मराठा समाजाने केलं, जे अनेक जे नगरसेवक जे महिला म्हणा जे जनवासाला जायला बघते त्याही लोकांना त्यांनी व्यवस्थित असं बोलत नाहीत, करत नाहीत. महिलांविषयी तर त्यांचा दृष्टिकोन खूप वेगळा असल्यासारखे, त्यांना एकच वाटतं की महिलांनी पुढे येऊ नये. त्याच सोलापूरच्या डॉन वाटायला बघतात, पण त्यांनाही डॉनला डॉन टक्कर देणारे फुलारे समर्थ आहे. जे मला तर माऊली पवार यांनी, जरांगे पाटील यांनी जे आज या ठिकाणी जे उमेदवारीचं जे फॉर्म भरण्याचे त्यांनी इंटरव्ह्यू घेतलेले, त्यामध्ये मी इच्छुक आहे म्हणून सांगितलेले. बघू भविष्य काळामध्ये मला जर संधी भेटली तर मी संधी सोनं करील. महाराष्ट्रामध्ये पूर्ण माझं नाव असल्यासारखं आहे.
म्हणजे तुम्ही डॉन आहे आणि त्या डॉनच्या विरोधात उभा राहणार.
डॉन आहे, डॉनच्या मला काय अधिकार नाही आहे का? डॉक्टर बाबासाहेबांनी घटनेमध्ये लिहिले की महिलांना 50% आरक्षण महिलांना आहे, त्यांना स्वतंत्र अधिकार आहे. की मी काय जाती मुद्द्याच्या जात नाही, माझ्या कामाच्या मुद्द्यावर मी जायला बघते. आता जे बीजेपीमध्ये आणि काँग्रेसमध्ये चालू आहे, काय चालू आहे त्यांचं राजकारण बाजूला राहिलं, घराणशाहीवर चाललेलं आहे. तुम्ही विकासाचे मुद्दे घेऊन फिरा ना, विकास राहिला बाजूला. तू घराणशाही का मी घराणशाही का, तू थोडंसं मुलगा ही मुलगा हे कुठं राहते का?
तुम्हाला जर उमेदवारी मिळाली तर कोणासोबत चांगली थेट टक्कर होईल असं वाटतं?
नाही ना.